आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने प्रभाग क्रमांक पाचच्या वतीने ज्या कार्यकर्ते आहेत त्यांच्या सगळ्यांच्या वतीने आपण सामाजिक कार्यक्रम या ठिकाणी करणार आहोत तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सोलापूर शहर उत्तरचे आमदार मान्य श्री विजय कुमार देशमुख मालक यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक पाच मधील राजाभाऊ आलोरे विनय ढेपे यांच्या वतीने सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे या कार्यक्रमाची सुरुवात गुरुवारी सोळा तारखेपासून होत असून सकाळी दहा वाजता बाळे येथील एन के किड स्कूल व डेपे स्कूल या ठिकाणी चित्रकला स्पर्धा केलेली आहे ही चित्रकला स्पर्धा तीन विभागात असेल नर्सरी गट पहिली ते चौथीचा गट आणि खुला गट यामध्ये आपण ही स्पर्धा घेणार आहोत त्यानंतर शुक्रवारी सतरा तारखेला सकाळी दहा वाजता बाळे येथील प्रभाग क्रमांक पाच मधील पूरग्रस्तांना दिवाळी फराळ व किराणा किटचे वाटप करण्यात येणार आहे आदिनंदीच्या परिसरामध्ये ज्या कुटुंबांना पुराचा फटका बसलेल्या अशा कुटुंबांना आपण जीवनावश्यक किट त्या माध्यमातून देणार आहोत जेणेकरून त्यांची दिवाळी आनंदाने साजरी होऊ शकते त्याचनंतर संवर्धनाच्या उद्देशाने बाळे कॉर्नर ते आंबेडकर नगर रस्त्यावरील डिवायडर मध्ये वृक्षारोपण कार्यक्रम आपण या ठिकाणी करणार आहोत आणि या कार्यक्रमाची सांगता या उपक्रमाची सांगता रविवारी दिनांक एकोणीस तारखेला सायंकाळी सहा वाजता जिल्हास्तरीय बॉडी बिल्डिंग स्पर्धा आपण या माध्यमातून घेणार आहोत आणि या बॉडी बिल्डिंग स्पर्धेसाठी आपल्याला जिल्हा अध्यक्ष नजीर शेख आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन व मदत त्यांनी आपल्याला कळवलेलं आहे ही स्पर्धा सहा वजनी गटात होणार असून पंचावन्न साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर व पंच्याहत्तर पुढे अशा खुल्या गटामध्ये वजनी गटामध्ये आपण ही स्पर्धा घेणार आहोत था था या स्पर्धेसाठी एकाहत्तर हजार रुपयाचं एकूण बक्षीस आपण या ठिकाणी आहे यामध्ये जो चषक आणि सन्मानपत्र जो प्राप्त करेल त्या बॉडी बिल्डरला अकरा हजार रुपयाचं बक्षीस या ठिकाणी आपण देणार आहोत आणि अतिशय चांगल्या पद्धतीने हे सगळे कार्यक्रम पार पाडण्यासाठी प्रभाग क्रमांक पाच मधील सर्व बीजेपीचे कार्यकर्ते परिश्रम घेत आहेत आणि सगळे स्पर्धा ही आपली आडन कोटी डेव्हलपर्स म्हणून कटादुली तारीख चे जे ओपन ग्राउंड आहे त्या ग्राउंड मध्ये होणार आहे ओके आपण माकडेनाथ दिलदाऊसला हो यासाठी बाळेचं जे श्रद्धास्थान आहे श्री खंडेराव यांच्या चरणी आपण अभिषेक त्या दिवशी एकवीस तारखेला करणार आहोत